मुसळगाव माध्यमिक लोकशिक्षण मंडळ संचलित मुसळगाव हायस्कूल या विद्यालयाच्या 2025-26च्या शैक्षणिक वर्षासाठी शालेय मंत्रिमंडळासाठी निवडणूक घेण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे सेक्रेटरी राजेश गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयाचे मुख्याध्यापक देविदास कांबडी यांच्या नियोजनातून मतदान प्रक्रिया पार पडली. शाळा आणि विद्यार्थ्यांच्यातील महत्त्वाचा दुवा म्हणजे विद्यार्थ्यांना लोकशाहीचा चांगल्या पद्धतीनं अभ्यास व्हावा, यासाठी विद्यार्थ्यांमधून भविष्यात भावी नेतृत्व उदयास यावं, आजच्या विद्यार्थ्यांमधूनच उद्याची भावी राजकीय पिढी तयार करता यावी, यासाठी विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार व्हावे, त्यांना नेतृत्व करण्याचं कौशल्य विकसित व्हावं, यासाठी विद्यालयात शालेय मंत्रिमंडळ स्थापनेसाठी लोकशाही पद्धतीनं मतदान घेण्यात आलं. यासाठी निवडणूक आयोगानं कार्यक्रमाची रूपरेषा ठरवली. मतदानाच्या आधी 2 दिवस नियोजन करून उमेदवारी अर्ज भरणे, उमेदवारी अर्ज छाननी, त्याचबरोबर उमेदवारी जाहीर करणं, प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पडणं या प्रकारचं नियोजन करण्यात आलं. यासाठी निवडणूक आयुक्त म्हणून संध्या गडाख यांनी काम पाहिलं. विद्यालयाच्या प्रत्येक वर्गातील वर्गप्रतिनिधी आणि वर्ग मंत्रिमंडळातील सदस्य मतदार म्हणून या प्रक्रियेत सहभागी झाले. त्यातील मंत्रिपदासाठी इच्छुक उमेदवारांना संधी देण्यात आली. सर्व वर्गप्रतिनिधींनी मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली. या निवडणूक प्रक्रियेमध्ये केंद्राध्यक्ष म्हणून गोरक्षनाथ कोकाटे, मतदान अधिकारी म्हणून बेबी गायकर, गीतांजली भवर, सीमा गडाख यांनी काम पाहिलं. तर नारायण गडाख सर यांनी BLOचं काम पाहिलं. संदीप खेळणार यांनी पोलिसांची भूमिका बजावली, तर ज्ञानेश्वर शिंदे यांनी शिपाई म्हणून काम पाहिलं. सुधाकर गडाख यांनी मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावली. vedh newsसाठी प्रतिनिधी दीपक जगताप, सिन्नर.